जालन्याच्या गांधीनगर भागात हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणारे आणि एका घरावर दगडफेक करणाऱ्या चार आरोपींची पोलिसांनी काढली धिंड. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांची कारवाई. कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याचा पोलिसांचा इशारा. आज दिनांक सत्तावीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या गांधीनगर भागात हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणारे आणि एका घरावर दगडफेक करणाऱ्या चार जणांची सदर बाजार पोलिसांकडून धिंडा काढण्यात आली आहे. ही जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यावेळी कायदा व सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊ वाजेच्या सुमारास गांधीनगर भागात काही व्यक्तींनी एका घरावर दगडफेक केली होती. तसेच यावेळी एक तरुण हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. या घटनेत सात ते आठ जण दगडफेक आणि मारहाणीत जखमी झाले होते. दरम्यान या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तात्काळ कारवाई करत चार आरोपींना ताब्यात घेतलंय. शोहेब शेख खलील, शेख मोसीन शेख मोबीन, राहुल अनिल सदगुरे आणि शेख अली शेख मोसीन अशी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी काल दिनांक सव्वीस रोजी रविवारी आरोपींना घटनास्थळी नेऊन स्पॉट पंचनामा केला. तसेच धिंडा काढत त्यांना जनतेसमोर आणलं. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही यावेळी पोलिसांकडून देण्यात आला आहे.
हा दिनांक बावीस दहा पंचवीस रोजी अ, सायंकाळी वीस चाळीसच्या दरम्यान आपल्या पोलीस स्टेशनला कॉल आला होता की गांधीनगर भागात भांडणं चालली आहेत. त्याप्रमाणे पूर्ण स्टाफ जाऊन तिथं सायरनचा वापर करून अ, लोकांना काढून दिलं होतं आणि जखमींना एम एल सी वगैरे दिल्या होत्या. परंतु अ, तक्रार न आल्यानं दिनांक तेवीस दहा पंचवीस रोजी कर्तव्यात असलेल्या कर्मचारी यांनी त्या दंगा करणाऱ्या व्यक्तींवर अ, शासनातर्फे तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील चार आरोपी सोहेब शेख खलील, शेख मोहसिन शेख मोबीन, त्याचप्रमाणे राहुल अनिल सदगुरे आणि शेख अली शेख महसूद या चौघांना आज ताब्यात घेण्याला घेण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी ज्या अ, दंग्यामध्ये वापर क- करण्यात आलेले शस्त्र, त्याचप्रमाणे काठी, लाठी जे काय आहे त्याचं अ, तपास आता चालू आहे.